हा विजय कोणासाठी समर्पित करा?
नावीच्या वजीरला हा विजय. तुमचे गट पास होणार नाही. स्वराज हा अजून चौसा पुरा चौसा उद्या बाप सगळ्याचा बाप होणार आहे बाप. मी चॅलेंज करून सांगतो, गळ्या शपथ सांगतोय, चॅलेंज करून माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय. कुणी पण मुंबईत मी शेटला दोघा तिघांना चॅलेंज केलंय, सगळ्यात टॉपची, म्हणजे आता पवतर झाली नाही शर्यतीला, त्याला खोंड घालायचा आतनं, तुमचा बैल निघाला पाहिजे. बैल शर्यत हारली तर आपण खोंड तिथं सोडून येऊ, सोडून.
नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? तुम्ही हिंद केसरीचे मानकरी ठरला एक नंबर.
आनंद आनंद म्हणजे म्हणजे हे बोलण्यातून व्यक्तच करता येईना, कारण ते संध्याकाळ आनंद व्यक्त होणार आहे.
का बरं? संध्याकाळी का बरं?
संध्याकाळ आनंद. आज मिरवणूक काढणार, मोठी मिरवणूक.
काय मिरवणूक करताय का गावात? बरं बरं. किती वर्षाचा संघर्ष हा?
संघर्ष तसं 2 वर्षाचा आहे. तसं मी जुना खिलाडी आहे, पण आत्ता ह्या स्वराजवर दोन वर्षाचा संघर्ष आहे.
हां. कुठली खरेदी स्वराज?
ही सांगोल्या बाजारातली.
दादा 25,000ची खरेदी आहे फक्त
किती रुपयाची? किती रुपयाची?
हां, 25,000ची खरेदी आहे.
आणि एक प्रकारे एवढं नाव राखलंय, काय सांगाल त्या?
हां, त्याबद्दल काय त्याचं सांगेल तेवढं थोडंच आहे. म्हणजे कोणी पण येऊन पब्लिकनं कुठलं येऊन सांगायचं की स्वराजने ही चुकी केली आहे.
राहुल पुरुषोत्तम बर्गे, इकडे एक 2 मिनिट.
हां. काय सांगाल, कसं मैदान कसं झालं?
पाणी बाटली का ना तुम्ही पण तुम्ही इकडे का?
मैदान एक नंबर. फक्त आमची अपेक्षा काल होती, काल सगळ्या जनतेसमोर ती झाला पाहिजे होता एक नंबर.
बर. पण आज पण होती की जनता?
आज जनता होती पण तरी पण 50% होती,
आज लाईव्हला घरी बसून बघते.
हां.
50% घरी होती.
बर, एक प्रकारे स्वराजने पुसेगाव मैदानात कुठंतरी आपला ठसा उमटवण्यास सुरुवात केलेली, म्हणजे मथुर आणि कॉकटेलच्या शेजारी गाडी होती.
बर.
माहितीसाठी सांगतो मी, स्वराजचं ही सचिनचं जसं वानखेडे आहे नाही, सचिन तेंडुलकरचं वानखेडे, तसं स्वराजचं कोरेगाव आहे.
हां हां हां.
पण इथं काय गोष्टी व्हायचं उलट सुलट होतात, त्यामुळे आम्ही अशाच मैदानाला पळायचं म्हणून ठरवलं होतं. इथं एक नंबर करायचा हे आमचा मानसच होता.
बर.
जेव्हा मी सकाळी मोहन ड्रायव्हरांशी भेटलेलो, पूर्ण कॉन्फिडन्स होता. काल पण कॉन्फिडन्स होता, आज पण त्याच कॉन्फिडन्स मध्ये सांगत होते की एक नंबर काढणार म्हणजे काढणार.
नाही, आम्हाला कडेची गाडी म्हणजे स्वराजच्या शेजारची गाडी ही आम्हाला कळली नाही, ही आम्ही आमचा नंबर सांगतो.
नंबर सांग.
हां
आणि आज एक प्रकार तुमची घरची गाडी पाहिली म्हणावं लागेल.
हां,
पळशी मैदानात ही गाडीने एक नंबर केलेला आहे.
एक नंबर केला होता.
काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल?
नाही, जोडीच पळती, त्यामुळे मी स्वतःहून त्यांना फोन केला होता की आपली हिंद केसरीला जोडी पळवू, कारण आमची एक चुकी झाली, जयंत केसरीला आम्ही हीच जोडी पळवायला पाहिजे होती.
2 मिनिटं थांब.
पण
700-800 गाड्या होत्या जवळपास कालपासून.
वाईट दिली होती आम्ही की हीच गाडी पळवणार, पण काही कारणास्तव आम्हाला म्हणजे वाईट धाकधूक झाली की काळवटीला तो कोण पळतोय का नाही असं तसं.
हां हां
पण तिथंच ह्याच्याबर बकासूरबर ज्या वेळेला तो पळाला त्यावेळेला आम्हाला लय पश्चाताप झाला की आईला आपण तिथंच पळवायला पाहिजे होती.
हां. बकासूर बरोबर पळाल्यानंतर स्पीडमध्ये काय बदल वगैरे वाढला का, कसं काय झालं?
मध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला? म्हणजे हा.
नाही, तसं नाही, बकासूरबर पळला म्हणून त्याचं स्पीड वाढलं नाही तरी तसं काय विषय नाही. बकासूर हा एक नंबरचाच बैल आहे, त्याचा काय विषयच नाही.
हां हां
फक्त आम्हाला आमच्या स्वराजला
हां
आमच्या स्वराजला कुठला बैल म्हणजे चालतोय ही बघून आम्ही तो पायरा स्वतःहून मी फोन केला होता.
हां
दादा, कायम मी बघतो सर्वसामान्य बैलांसोबत पायऱ्यामध्ये दिसतो स्वराज आपला, असं दिसत नाही, मोठ्या पायऱ्या जास्त करून दिसत नाही. काय नेमका विषय काय नेमका?
हां
विषय काय आहे, स्वराजला एकट्यानं वाढायची सवय,
हां
स्वराजला एकट्यानं वाढायची सवय, आणि त्याला जर टप बैल एखादा मिळाला वाढणारा तर स्वराज आमचा कमी पळतो.
हां हां. दादा, हा जो एक नंबरचा मान आहे, हिंद केसरीचा मान आहे, हा किती वर्षापासून प्रतीक्षा होती तुम्हाला ह्या मानाची?
हां,
किती वर्षापासून स्वप्न बाळगलं होतं कोरेगावचं हिंद केसरी होण्याचं?
नाही कसं आहे माहिती आहे का, ह्या 2 वर्षात आम्ही जास्त इंटरेस्टमध्ये राहिलो.
हां
पहिलं होती माझ्याकडं बैल, म्हणजे जावेदबाईचा गोठ्या वगैरे घेतला होता, तो बैल चांगला एक नंबरला पळत होता.
हां
पण त्यावेळेला साथीला माणसं नसायची बरोबर.
हां
म्हणजे कसं आहे, आपण आपल्या बैलावर पळवायचं म्हणलं की तो बैल आजवरच पळायला असायचा, त्यामुळे आपल्याला पळवायचं मिळालं नाही. स्वतःची खरेदी होती. पण असं झालं, मी त्यांच्यावर लय विश्वास ठेवून मी चाललोय. म्हणजे त्यांनी काय आपलं काही वाईट केलं नाही, चांगलंच केलंय.
हां.
फक्त आपल्याला तसं त्यावेळेला आम्हाला या फुटात गेली, अर्ध्या फुटात गेली, हीच परिस्थिती मागबंदीच्या अगोदर होती.
सात सात पाहिजे होते आणखीन. बरं
आम्हाला कधी गुलाल मिळाला नाही, कधीच नाही. गोट्यानं आम्हाला 2-3 दिलं, पण दुसऱ्या आमच्या बैलांनी, घरच्या बैलांनी नाही.
आता सध्या काय म्हणजे मिरवणूक मोठी संध्याकाळी असणार आहे, आधीच सांगून ठेवलंय तुम्ही. काय घरातल्यांचे वगैरे फोन वगैरे काय येऊन गेले का?
काय माहिती आहे का, आता तसं मिरवणूक नव्हतीच काढायची. आमची आई आत्ताच इथं कोरेगावला ॲडमिट केली, म्हणजे कालच घेतली नाही बर्ग्यांनी.
बर,
बरं.
मग तिकडं पड्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आत्ता सकाळी ॲडमिट केली. पण मी तब्येत पण बरी नव्हती आणि माझ्याशिवाय बैलाला म्हणजे माझा विश्वास नाही कोणावर, हां विश्वास नाही कोणावर, त्यामुळे मी विश्वास कुणावर नाही म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की काहीतरी नादात पोरांच्याकडून चूक घडती म्हणून आपण नुसतं राखा नसतो, हां राखा नसतो.
हो, सकाळी तुम्ही सांगितलं दवाखान्यात गेलं इंजेक्शन. हा, म्हणून स्वतः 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 उपस्थित राहिला.
ईश्वरचरणी हीच प्रार्थना करूयात की लवकरात लवकर ते व्यवस्थित होतील आणि स्वराजला एक आनंद, म्हणजे स्वराजनं ढाल घेतली किंवा स्वराजला म्हणजे एक आनंदाचे क्षण त्यांच्या चेहऱ्यावरती पण 100% दिसते.
हां 100%.
दादा, आज कुणाला समर्पित कराल विजय?
ह्या विजय कोणासाठी समर्पित करा?
नावीच्या वजीरला हा विजय समर्पित.
बर. आणि दादा, बाळू ड्रायव्हर होते, ड्रायव्हर
नावीच्या वजीरच्या विषयी काय सांगाल दादा?
एकच एक मिनिट.
न्हावीच्या वजीरबर माझा काही संबंध नाही ते आलं, म्हणजे जास्त म्हणजे त्या बंदीच्या काळात म्हणजे ज्या वेळेला वजीर आदत होता त्यावेळेला आमच्या ग्रुपमधल्या एका बैलाबर आम्ही सिद्धेश्वर कुरोलीला पळावला होता.
हां हां हां.
त्यावेळेचा एकच पळ मी बघितला, त्याच्या वजीरला मी कधीच पळताना बघितलं नाही. आलं लक्षात?
हा वजीरच्या चरणी हा तुम्ही जो विजय समर्पित केला, हे फार मोठं मन आहे दादा तुमचं, त्याच्यासाठी म्हणजे खूप हे आहे.
हां
एक प्रकारे बराचसा काळ वजीरनं गाजवलाय आणि तुमच्या गावच्या शेजारचंच आहे मला वाटते, पाहुणेच आहे.
गाजवला. हां नाही, पाहुणेच आहेत आपले, ते पाहुणेच आहेत.
पाहुणे.
दादा, एक प्रकारे सर्वसामान्य घरातून आहात तुम्ही आणि आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय स्वराजनं आणि जलवानं एक प्रकारे तुमचं नाव इतक्या उंचावरती पोहोचवलंय, कारण सर्व नामांकित महाराष्ट्र गाजवलेले बैल आज फायनलला होते.
फायनल.
दादा, काय आनंद आहे आज?
आनंद म्हणजे जे स्वप्न होतं, जे बघितलं होतं की स्वराजनं ते आज पूर्ण करून दाखवलं. आज सर्वात मोठा आनंद.
गाडी कोणी चालवली आज?
गाडी आज म्हणजे त्याचं एक टोपण नाव आहे त्याचा, आशिल नाग म्हणून, बाळू ड्रायव्हर मांडव्याचा.
सेम त्याच पद्धतीच आहे.
सेम तो तसाच आहे. गाडी हाणायला सुद्धा म्हणजे बाळू तसाच आहे. एक नंबर गाडी आणली बाळून.
चालतंय दादा, धन्यवाद. आणि दादा, पुढचं नियोजन काय असेल स्वराजचं?
कसं होतंय, तसं स्वराज आजारीच आहे.
हां
म्हणजे ह्यो महिना आमचा आजारात गेलाय, म्हणजे त्याला तिवा झाला होता, त्याचे दोन दात पडले होते, म्हणजे मैदानात गेलं की दात पडायचा, तरी पण आम्ही पळवायचो.
हां हां
मग पुण्याच्या मैदानात एक तिथं आपण 3 नंबर केला, पण ह्याच्या मैदानात तुमच्या दौंडच्या मैदानात आपली सेमीला गाडी पडली का तर तिथं दात लावला होता, हां पाटसला.
हां पाटसला पाटसला.
त्यामुळं परत आम्ही ह्याला विसापूरला एकाला दिला होता, म्हणलं आता आपला बैल आज कमी आला आहे म्हणून विसापूरचा एक म्हणला आम्हाला मैदानाला द्या, म्हणून त्याला दिला होता. तिथं पण आपली गाडी पडली, त्यामुळे आम्ही नाराज होतो अगोदर.
हां
आणि त्यात काय व्यक्तींनी म्हणले की स्वराजला गट निघणार नाही, म्हणजे ती आम्हाला लय मोठं दुःख आहे.
बर.
म्हणजे ती अगोदर काळीज म्हणत होती, स्वराज आमचं काळीज आहे, पण ती पोरं आत्ता म्हणजे मला रडूच येतं आहे.
हां हां
म्हणजे आपण त्यांच्यावर संपूर्ण मी एक रुपया कधी घरी नेतो हे सांगतील सगळे, त्यांच्यावर विश्वास ठेवला होता. पण त्यांनी जर असं म्हणावं ती लांब जाऊ द्या, लांब जाण्याबद्दल काय नाही, पण त्यांनी विश्वास म्हणजे आपल्या विश्वासाला दगा म्हणजे काय म्हणतात त्याला, तडा देते, ते घात केलाय का. म्हणजे असं जर बोलून पैज लावत असले की तुमचे गट पास होणार नाही. स्वराज हा अजून चौसा पुरा चौसा उद्या बाप सगळ्याचा बाप होणार आहे बाप. मी चॅलेंज करून सांगतो, गळ्या शपथ सांगतोय, चॅलेंज करून माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय. कुणी पण मुंबईत मी शेटला दोघा तिघांना चॅलेंज केलंय, सगळ्यात टॉपची म्हणजे आता पवतर झाली नाही शर्यतीला, त्याला खोंड घालायचा आतनं, तुमचा बैल निघाला पाहिजे, बैल शर्यत हारली तर आपण खोंड तिथं सोडून येऊ, सोडून फक्त तिथं त्यांनी हे करायचं.
मित्रांनो, ह्यालाच म्हणतात बैलावरचा
टॉपची शर्यत.
असा कॉन्फिडन्स, विश्वास.
कॉन्फिडन्स आणि त्या बैलगाडी मालकाच्या डोळ्यातून आनंद अश्रू आहेत आज. आणि स्वराजनं आज खरं या म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही विश्वास टाकलाय ते सिद्ध करून दाखवलाय.
त्याचबरोबर दादा, जी लांब गेलीत लोक आपलीच असतात, ती सगळी सगळी प्रेमळ माणसं आहेत.
नाही, आम्ही अजून निरोप देतोय, निरोप अजून देतोय की त्यांनी यावं यावं, आमचं काय मत नाही, आमचं काय भांडणं नाही, ती काय रुसारुसी नाही, फक्त मी वैयक्तिक एक पायरा केला होता त्याच्यावरनं ती हे झालं नाही, त्यांना पण कळालं पाहिजे.
निश्चित निश्चित ती आपल्या जवळ येतील तुमच्या. हां हां हां
मी काय त्यांना शिव्या दिल्या नाही, त्यांना नावं ठेवली नाही ती. त्यातला एक माणूस काल आमच्याकडे परत आलाय, अजून पोरं येतील परत.
हां येतील येतील सगळे परत, तुमचा ग्रुप परत पुन्हा एकत्र
हां हां.
पूर्ण स्वराज तो म्हणतात ना नंदी, महादेवाचा नंदी सर्वांना एकत्र आणतो, तसं तुम्ही एकत्र
येईल, एकत्र याव ह्यासाठीच.
आणि महत्त्वाचा मुद्दा, आमचा नंबर एक सेव्ह करा सगळ्यांनी तुम्ही,
यावं.
हां
आणि आम्हाला ते व्हिडिओ फोटो वगैरे सगळं
बरोबर, निश्चित निश्चित दादा.
100% तुमचा नंबर सांगा, म्हणजे कोण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचंय ते कॉन्टॅक्ट करू शकता.
हे करत जा. हां, IDवर पण नंबर असतो,
ID number आहे, ID
धन्यवाद.
ID number आहे, त्याच्यावरनं तुम्ही आम्हाला लवकर फॉलो करा, कारण काय होतंय आम्हाला पण बाकीचे प्रश्न विचारत असतात.
नंबर आहे. हां, फॉलो करते. आता पायऱ्याला काय अडचण
पायऱ्याला पहिल्यापासूनच अडचण नाही, पहिल्यापासूनच, हां पहिल्यापासून अडचण नाही,
नाही ना? तुम्ही मला मागं पण सांगितलं तर पायऱ्याला कसली तर. बरं बरं. आणि दादा, आजचा आनंद खरंच लय वेगळा का?
लय वेगळा वेगळा हिंद किस.
हा? तुम्ही सकाळी सांगितलं मी आजारी, कणकण आली, पण आज तुमच्या चेहऱ्यावर कणकण जाणवत नाही आता फायनल झाल्यापासून.
हां, नाही, कसं आहे, माझी कालच्या तब्येत बरी नाही. मी मेडिकलमधनं गोळ्या आणतोय दोन दोन आणि खातोय.
हां
आता कोरड पडली तोंडाला सगळी, लय म्हणजे तसंच गोळ्या खातून इकडे येतोय.
काल स्वराजचा एक फोटो टाकलेला सकाळी.
आणि मला काल सकाळी आधार आला होता की मयूर बर्गे आणि आपलं शाहरुख इनामदार निगडी ह्यांनी मला कालच आधार दिला की बसले गाडी राहती नका काळजी करू, गाडी राहती काळजी करू नका.
हां
पण त्यावेळेलाच आम्हाला निरोप आला की एकाने पैज लावली आहे, म्हणजे अशी परिस्थिती त्यावेळेला झाली होती. पण ज्या वेळेला आमचा आज खोंड सकाळी फेरायला पळाला तसं आम्ही म्हणलं एक नंबर करणारच आज.
करणार. चला दादा, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आणि पुढचं आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल स्वराज?
मैदान तसं काय नाही अजून, शक्यतो तब्येत बरी नसल्यामुळं म्हणजे बैलाची पण नाही आणि आपली पण नाही.
हां, किती दिवस आराम कराल तरी?
आराम तसा नाही आराम, कारण पुढं तोंड द्यायला लागतं भरपूर.
हां
म्हणजे कसं होतंय मग कमेंट येते त्या पुढनं, म्हणजे फोनवरच लय शहाणा झालाच होय, आमचा पण पळेल की असं होतंय.
हां,
म्हणजे मित्रमंडळी असं काही नाही, हा प्रेमानं.
मित्रमंडळी प्रेमाने प्रेमाने प्रेमाने.
त्यामुळं हाय मी एकाला दोघांना शब्द दिले ती, एक 2 लाखाचं आदतचं मैदान, एक सोन्याचं मैदान,
हां हां हां,
विसापूरचं मैदान.
विसापूर
विसापूरचं मैदान. हे ती पण विसापूरला पुढं थांबायची जागा असली तर करायचं, नाही तर जाऊन बघून येणार आहे.
बघून येणार स्वतः प्रत्यक्ष.
त्यांनी मैदान बनवलंय पण पुढं थांबायची जागा असली तरच पळवणार.
चालते, खूप खूप धन्यवाद दादा, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद दादा.
असंच कायम गुलालात राहा.
Thank.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बाळू ड्रायव्हर मांडवेकर. दादा नमस्ते, काय सांगाल, तुमची जशी ओळख आहे आशील नाग म्हणून, तशी सेम नागागत चपळाई दाखवत तुम्ही आज फायनलचे एक नंबरचे मानकरी ठरलाय.
नमस्कार.
स्वराज आणि जलवाची जोडी सुंदर अशी पळाली, काय सांगाल त्याच्याविषयी दादा?
गाडी ही चांगलीच पळते, आधी पण दोन मैदान पळालेले आहे आणि बैल दोन्ही पण हलकी आहेत, ज्याला हात लावल ती बैल पळतोय, त्यामुळे गाडी चांगलीच पळाली.
हां हां, त्याचबरोबर दादा हिंद केसरीचा किताब पटकावला, हिंद केसरी जॉकी झालाय तुम्ही, काय सांगाल त्याविषयी?
काय नाही, आनंद वाटतोय. वडकीनंतर दुसरं मैदान हे पडलं हिंदी केसरीचं, आपली गाडी इथं पण एक नंबरला पात्र झाली, समाधान आहे.
हां,
दादा, जेवढं मोठा मंच असतो, म्हणजे मोठं मैदान, हिंद केसरी झालं, परत भारत केसरी झालं, त्यावेळेस काय चाललेलं असतं फायनल वेळेस, मनात काय चाललेलं?
फायनल विमानात म्हणजे असा प्रेशर पण असतो आणि अशा म्हणजे अपेक्षा असते की बाबा ह्यात आपल्या गाडीनं एक दोन नंबर करावा, वरच्या गाडी नंबरात गाडी राहिली बैलाबरोबर आपली पण चर्चा होती, माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि आपण एवढं करतोय ते फक्त नावासाठी करतोय
हा, बर बर.
जलवा आणि
आणि ह्या मोठ्या मैदानात गाडी हाणल्याशिवाय काय नाव पण मोठं होत नाही.
स्वराज आणि जलवा,
फायनल मध्ये सर्व रती महारथी होते.
हां,
सगळ्यात भीती कुठली वाटत होती की बाबा कुठली काय?
नाही, गाडीची भीती कुठल्या नव्हती. आम्ही सकाळी आलेल्या गाडीला पहिल्यांदा एक फेरा काढला, आमची गाडी पहिला फेरा कमी पळती, पण आज गाडी पहिल्या फेऱ्यापासून लय पळाली, त्यामुळे एक अपेक्षा वाढलेली की गाडी, आणि मी सकाळपासून म्हणतो काय नाही गाडी एकच नंबर करणार आपण आज.
हा हा, एकच नंबर का.
काय जोडीच्या विषयी काय सांगशील?
जोडीचा काय विषय नाही, जोडी आपली आनंद भरपूर आहे.
आजचा आनंद कसा आहे? भरपूर आहे.
पळशी मैदानाची एक नंबरची जोडी ही.
होय होय, पळशीत पण ह्याच गाडीने एक नंबर केलेला.
या या इकडे घेऊन या मित्रांनो, जलवा पण आलाय आता इकडे.
पण आलाय इकडे.
निघालेत गाडीत भरून ते. आणि काय जलवाविषयी काय सांगताल, पळायला कसा आहे जलवा?
जलवा चांगलं स्पीड आहे. बैल त्याच्या खांद्यावर कुठल्या पण बैलाला गाळा लावणारा बैल आहे. म्हणजे असं काय नाही की बाबा मोठा बैल आहे म्हणून त्या बैलाबरोबर पळणार नाही.
हां,
ज्या पण बैलाला आपण बैल तो पायरा करू त्या बैलाबरोबर बैल पळायची धमक आहे.
नशीब पालटलं का हो ह्या जोडीचं आज पुन्हा एकदा?
होय होय, 100%.
हां
ती समालोचक पुकार गरिबाच्या घरी दिवा लागला ते खरं आहे.
हां,
आपल्या एका सर्वसामान्य माणसाच्या बैलांनी एक नंबर केला. दोन्ही पण मालक सर्वसामान्य येते.
जलवा कुठला आहे सांगा की प्रेक्षकांना एकदा.
आपल्या सागर पवार त्याचे गाव.
हां
सकाळी दादा म्हटलेले फिक्स आहे, एक नंबर आहेच.
हां,
काय म्हणजे काय
काय काय
या बी गाडी पाहिलेली
एवढा विषय. हा,
हां हां, पळशीला पळाली होती.
आणि तिथं बी चांगल्या गाडीत एक नंबर.
पळशीला मोठं मैदान होतं ओपनचं, 1.5 लाखाचं का 2 लाखाच्या आसपास.
साहेब केसरी
साहेब केसरी तर आज हिंद केसरी, साहेब केसरी
आणि आज हिंद केसरी. जलवाचं कितवं हिंद केसरी किताब हा?
तो दुसऱ्यांदा आहे.
दुसरा.
काशीगावात राहिलेला,
कासेगावला एक केलेला आणि
कासेगाव बकासूर एक
बकासूरवर राहिला.
डबल हिंद केसरी आज झाला.
कुठली खरेदी?
हे घरच्या गाईच आहे.
घरच्या गायचं आहे.
घरच्या गायचं आहे. अरे वा,
आणि ह्याच्याविषयी स्वराजविषयी काय सांगाल? तिथं 25,000ची खरेदी बाजारातली फक्त.
तो चांगलाच पोहतो.
पळले चांग
चांगलंच. तुमचे घरचे संबंध असल्यासारखं घरचीच गाडी आहे का काही?
नाही, गाडीच पळते ती आमची पहिल्यापासून.
गाडी चांगली पळते पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच पळते मित्र.
आणि आमच्या मांडवेच्या आमच्या गावच्या शेजारच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
नाही, ड्रायव्हरने बी चांगली गाडी आहे, त्यामुळेच एक नंबर झाला.
हा, आणि एक प्रकार प्रामाणिक ड्रायव्हर आहेत की बाबा तसं कुणाच्या हे नसते काय कधीच. दादा तुम्हाला शुभेच्छा आणि नक्कीच आम्हाला ही पुन्हा एकदा जोडी पाहायला मिळेल का?
कुठल्या मैदानामध्ये दिसेल?
100% मैदान चांगलं बघून त्या मैदानात ही गाडी परत पळताना दिसेल.
आणि आज धन्यवाद.
धन्यवाद दादा.